भोसवाल्याकडे येऊन गेले का?
मी प्रकाश बागाजी रेठे. आम्ही दोघं भाऊ आहे, माझे मोठे बंधू आहे. आमच्या डोक्यात 6 महिन्यापासून होते का आपल्याला ग्रॅज्युएटची चहा टाकायची. त्यासाठी आम्ही जागा पाहत असताना आम्हाला काही जागा लवकर सापडली नाही. आम्ही दोघंजणं आम्ही शेती व्यवसाय करीत होतो. आम्ही शेती व्यवसायामधून हा धंदा निवडला चहाचा. ग्रॅज्युएट चहा ही शिर्डीची चांगली चहा आहे. त्यामुळं म्हणलं आपण आपल्या शेतीसाठी काहीतरी उद्योग म्हणून आपण दुसरा धंदा चालू करा म्हणून आम्ही दोघा भावांनी विचार करून हा धंदा व्यवसाय उभा केला.
ग्रॅज्युएटच्या आधी तुम्हाला आधी कुठं संकल्पना होती? आधी कुठं गेलो?
आम्ही ग्रॅज्युएट चहा शहरातच घेतली. फक्त का चहा चांगला आहे आणि गुळाचा चहा आहे.
चहा तर भरपूर आहेत ग्रॅज्युएट व्यतिरिक्त, मग ग्रॅज्युएटच का निवडला?
कारण की ग्रॅज्युएट हा गुळाचा चहा आहे पेशल, आपल्या शरीरासाठी चांगला आहे. त्याच्या काही साईड इफेक्ट नाही, काही नाही, चांगला चहा आहे एकदम. त्याच्यासाठी आम्ही हा चहा निवडला.
आज कोणाच्या हाते उद्घाटन झालं? कोण कोण प्रमुख पाहुणे?
ताईच्या हाताने, अनुराधा ताईच्या हाताने उद्घाटन केलं आणि चालू केलं आम्ही हा व्यवसाय.
अजून कोण कोण होतं उपस्थितीमध्ये?
आमचे गणेश भाऊ अंडे होते, सगळे होते आपल्या गावातले नेते मंडळी.
नाही, ह्या व्यवसायातच का उतरावं वाटलं तुम्हाला? बाकीचे व्यवसाय पण आहे.
निवडला हा व्यवसाय. हा व्यवसायामुळे चहा चहा म्हणजे आपले परिचय बी होतो याच्यामुळं. चहा कोण का होत नाही, आज सगळेजण बसून आपण गप्पा करू चहाच्या हिशोबानं चालू.
तुम्ही काय आव्हान करणार शहरवासियांना?
चहा करू नका टोजोऱ्या बोलत. हां, काही नाही बा, चहाचा स्वाद घ्यायला या, हेच आव्हान करेल.
नागरिकांना काय आवाहन करता?
आज काय ऑफर होती चहाची सगळ्या?
आज आम्ही 1 रुपयाला चहा पिली.
अच्छा.
अच्छा, उद्यापासून.
उद्यापासून आम्ही जो रेग्युलर रेट आहे तो रेटनं पिऊ.
जे रे चालेल.
त्याचा पत्ता वगैरे?
याचा पत्ता शिवनेरी लॉन्स आणि भाग्यलक्ष्मी लॉन्सच्या मध्ये आमचं हे शॉप आहे, जालना रोड.
जालना रोड.